दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी इथं गुरुवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. शेतातून घरी परतत असताना दोन शेतकऱ्यांवर कोल्ह्यानं अचानक हल्ला केल्यानं ते गंभीर जखमी झाले. जखमींची नावे सिद्धू लक्ष्मण बंडगर वय साठ आणि अनिल बिरप्पा सलगर वय बेचाळीस अशी आहेत. गुरुवारी रात्री साडेआठ वाजता हे दोघे शेतातून घराकडे परतत होते. वाटेत कोल्ह्यानं अचानक झडप घातली आणि हल्ला केला. या हल्ल्यात एकाच्या कपाळावर तर दुसऱ्या माणसाच्या पायावर जखमा झाल्या. दोघांनाही तात्काळ कंदलगाव इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करून प्रथमोपचार करण्यात आले. पुढील उपचार सुरू आहे. या घटनेनंतर शेतकरी वर्गातून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी गस्त घालावी अशी जोरदार मागणी करण्यात येते.
मी सिद्धू लक्ष्मण बंडगर, राहणार अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर इथून बोलतो आहे. मी गुरुवारी संध्याकाळी सव्वा सातच्या दरम्यान माझ्या घरी जेवण करून मी शेताकडे जात असताना शेतातल्या घरी मी मोटरसायकलवरून उतरत असताना मी उतराच्या उतरत असताना मला एक म्हणजे पिसाटलेल्या कोल्ह्याने मला चावा घेतला व डोळ्याच्या वरच्या साईडला कपाळाला चांगला फाडून काढलेला आहे.
हां, बोल की. व बोल की. विचारून तुला सांगतो जरा, मी दवाखान्यात सांगतो, दहा मिनिटात सांगतो, फोन करतो. सकाळी फोन केलतो तुला, तू उचललं नाही. मी दहा मिनिटात फोन करतो दवाखान्यात आहे.
आणि त्याच्या अगोदर माझ्या एक दो दोन जनावरांना व मी पाळलेल्या कुत्र्याला पण त्यांनी चावा घेतलेला आहे.
हा, करतो फोन मी दहा मिनिटात करतो.
आणि एक दहा मिनटानंतर माझा एक शेजाऱ्याचा शेतकरी तो जनावरं घेऊन जात असताना त्यांना पण पायाला येऊन चावा घेतलेला आहे आणि त्यांना पण एक चार दातं लागलेले आहेत.
बर बर बर.
आणि त्या त्याच्यानंतर आप्पा कुंभार म्हणून एक ची एक पाचशे फुटावरची वस्ती आहे, त्या वस्तीवर तो कोल्हा गेला आणि त्याच्यावर देखील त्याच्या जनावरांना हल्ला हल्ला केला आणि त्यांनी बघितल्यानंतर त्या कोल्ह्याला त्यांनी संपवून टाकलेलं आहे. आणि हे असं हे रा रानटी जनावर आहे मोकाट, असं आमच्यावर जर हल्ला करत असेल तर आपल्या वन विभागानं थोडे गस्त घालावी आणि नियंत्रण ठेवावं एवढीच माझी मागणी आहे. आणि मी उपचार घेण्यासाठी मी कंदलगाव येथील स आपलं शासकीय रुग्णालयामध्ये आलो होतो आणि मी रुग रुग्णालयामध्ये शासकीय उपचार घेत आहे.
अनिल बेरा सलगरे, अंत्रोळे.
झालं सांग रे.
हं.
मी शेतात काम करत असताना रात्री साडेसात वाजता माझ्यावर येऊन कोल्ह्यानं हल्ला केले पायाला.
हं. हं. किती दातं लागली?
अ, चार दाते लागले.
हं.
मग आता येऊन कंदलगावच्या हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे.